आई आज बुंदी बनवणार आहे. तर बुंदीसाठी आईने चणापीठ काढलेलं आहे. नाही?
हो.
अरे वा, आई आली तर मज्जा आहे. रोज एक एक मस्त आयटम बनवून देते. तर आता तिने चणापीठ घेतलेलं आहे. तर किती घ्यायचं आई?
2 वाट्या.
2 वाट्या चणापीठ घेतलेलं आहे. तर 2 वाट्या चणापीठ आणि ते चाळून घ्यायचं आहे. तर अगदी घरच्या घरी मस्त अशी बुंदी तयार होते. आता 2 वाट्या बेसन पीठ आईने चाळून घेतलंय आणि ते एका टोपामध्ये ट्रान्सफर करायचंय. तर आता ते काय घेतलं?
हळद, सोडा.
हां, खायचा सोडा घेतलेला आहे. तर तो किती घ्यायचा?
उगीच थोडा टाकायचा, थोडा टाकायचा चिमटा.
थोडासा टाकलेला आहे, चिमूटभर टाकायचा आहे सोडा.
हो. कलरसाठी हळद,
आणि कलरसाठी थोडीशी इथे चिमूटभर हळद टाकलेली आहे. तुमच्याकडे जर कलर असेल तर येल्लो कलर तुम्ही टाकू शकता, फूड कलर खाण्याचा, म्हणजे कलर बुंदीला खूप छान येतो.
चवीसाठी मीठ.
आणि चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ किती टाकायचं?
उगीच चवीसाठी थोडंसं.
थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार.
झाकण.
आता हे विस्करने मिक्स करायचं. पाणी किती घालायचं?
पाणी अंदाजे घ्यायचं.
अच्छा, तर हे विस्करने चांगलं असं फेटून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे ते पीठ. आणि लागत लागत थोडंसं पाणी घालायचं आहे. पातळ बनवायचं का बॅटर?
लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही.
हां, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, असं अगदी मीडियम हे ठेवायचे त्याची कन्सिस्टन्सी. तर आता हे विस्करने चांगलं फेटून घ्यायचं आहे एका डायरेक्शनने आणि लागत लागत पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे.
तर असं एकसारखं चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा असंच ठेवायचं. तर अशी त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जेणेकरून बुंदी आपली व्यवस्थित अशी राऊंड शेपमध्ये पडेल तेलामध्ये सोडताना.
गोल
आणि खूप पातळ जर पीठ झालं तर मग बुंदी राऊंड शेपमध्ये पडणार नाही. तर असं परफेक्ट असं बॅटर तयार झालं ना की मग बुंदी छान राऊंड शेपमध्ये तयार होते. तर आता हे परफेक्ट असं झालेलं आहे. हे बघा त्याचं हे बघू शकता तुम्ही, हे बघा एकसारखं पडतंय ते. आता झालं का?
हो झाली.
आता इथे तेल तापायला ठेवायचं आहे एका जाड बुडाच्या कढईमध्ये.
कुठं
तर आता इथे तेल तापायला ठेवलंय आणि तेल चांगलं तापून घ्यायचं आहे, गरम करायचंय चांगलं. तर हे बघा असं आपल्याला चाळणीतून हे करायचंय. जर तुमच्याकडे झारा असेल खोलगट तर झाऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही अशी बुंदी पाडू शकता. तर इथे माझ्याकडे झारा नाहीये त्यामुळे चाळणी घेतली मी. तर हे बघा असं आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. आता ही आपल्याला तळून घ्यायची आहे आणि चाळणीतून अशी टपटप खाली पडते, असं आपल्याला परफेक्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशी तळून घ्यायची आहे. तर हे बघा अशी टपटप पडते ते बुंदी आणि असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
बारीक
नॉर्मल गॅस ठेवायचा आहे आणि व्यवस्थित तळून घ्यायचे आहे.
नाही कुठं
तर हे बघा अशी पडते, टपटप बुंदी पडली पाहिजे. तर हे बघा अशी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. हे मस्त बुंदी पाडून झालेली आहे आणि बघा तुम्ही जवळपास ही 1.5 ते 2 किलो बुंदी पडलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यासाठी साखरेचा पाक बनवायचा आहे.
आता तिचा पाक करायचा आहे.
तर आता आईने इथे कढई तापायला ठेवली.
तर इथं मी
कढईमध्ये किती,
1.5 वाटी साखर,
हां तर 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आपण, त्याची बुंदी पाडली. त्याच्यासाठी आपल्याला 1.5 वाटी साखर घ्यायची आहे.
आता 1.5 वाटी साखर घेतल्यानंतर पाक करायचा आहे का?
त्याला एक वाटी पाणी ओतायचं. तो पाणी
1 वाटी पाणी. तर आता इथे 1.5 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे 2 वाट्या बेसन पीठ, 1.5 वाटी साखर आणि 1 वाटी
पाणी.
2 वाट्या बेसन पीठ, 1.5 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर पाक करायला आता याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची, म्हणजे छान स्मेल पण येतो आणि स्वाद छान लागतो. बुंदी खाताना खूप छान अगदी विलायचीची चव लागते मस्त. आता हा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक कसा बनवायचा आई?
आता थांब जरा. आता आपल्या पाकाला उकळी आली.
तर आता इथे पाकाला बघा उकळी आलेली आहे आणि असा सतत हलवायचा आहे आणि पाक पक्का बनवायचा, एक तारी पाक बनवायचा आहे.
नाही, एक तारी पाक.
तर पाक तयार झाला आहे आणि असं थोडंसं हे करून बघायचं आहे. बघा असं जर थोडंसं चिकट वाटलं की मग गॅस ऑफ करायचा आहे. तर आता गॅस ऑफ केला आहे का?
हो.
आता काय करायचं, त्याच्यात बुंदी टाकायची का बुंदीवर टाकायचं?
हे बघ.
आता हे बुंदीवर गरम गरम पाक ओतायचा.
गरम गरम पाक ओतायचा आणि मग नंतर ते अशी हलवत ठेवायची हवेवरती, मग ती सुकी होती.
हां, अच्छा, म्हणजे आता हे मिक्स करून मग हवेवर ठेवायचं का?
हो.
मग ती अगदी ड्राय ड्राय होते, सुकी. आणि हा पाक शोषल्यानंतर मग बुंदी छान अशी अगदी सॉफ्ट सॉफ्ट खायला आणि सुटसुटीत होते, अगदी मोकळी होते.
सुटसुटी.
आणि तसेच ती हवेवर ठेवायची. तर आता ही पाक ओतून अशीच ठेवायची ना?
हो.
तर बघा एवढी सारी बुंदी पडलेली आहे 2 वाट्यांमध्ये. असं वेगवेगळं तुम्ही ट्राय करू शकता मुलांना वगैरे.
2 किलो, 1.5 किलो.
आता सुट्टी लागली उन्हाळ्याची, तर 2 किलो जवळपास ही बुंदी भरेल एवढी 2 वाट्यांमध्ये झालेली आहे बघा. आता तुम्हाला मी दाखवते कशी झाली आहे ती नंतर. तर हे बघा खूप छान अशी बुंदी झालेली आहे आणि एवढी बुंदी झाली 2 वाट्यांमध्ये. तर ही किती दिवस पण राहते, अगदी महिनाभर म्हटलं तरी राहते, महिना 2 महिने अगदी अशी सुकी बनवायची कडक. तर ही टिकाऊ अशी केलेली आहे. जर जास्त लूज करायची असेल तर जास्त पाक टाकला तर ती मग खराब होऊ शकते, त्यामुळे अशी कडक बनवायची. तर छान झालेली आहे बुंदी.